पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला बाळ खेतारी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नानाय परी. नावो घालती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नावो घालती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा वैयांनो सुंटुडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा वैयांनो सुंटुडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिणगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी केली अंबिका, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करुणी साज, घोड्यावरी रेशीम जीवन वाड, फेटा काढवी वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फेटा काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी बाळाला सेना झाली ओ दंग, पाची हत्तेरे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्तेरे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलावा माळी, केली आरसा लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशीम दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लावून ध्वजा, शहाजी राजाने जन्मिल्या फौजा, बाळ शिवाजी दखनाचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दखनाचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करील साज, संघ सेनापती लष्कर फौजा, जो बाळा जो जो रे जो. संघ सेनापती लष्कर फौजा, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16 वाच केला, रामदास स्वामी विद्या बोलले, धन्य अंबिका पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.